भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक व मनिषा धात्रक आणि ओम गणपती मंडळ यांच्यातर्फे 2009 पासून दहीहंडी उत्सव साजरा केला जात आहे. दहीहंडीतून सामाजिक संदेश देण्याचं काम केले जाते. दहीहंडी उत्सव हा सण म्हणून साजरा करा, थरामध्ये कोणती चढाओढ करू नका, असा संदेश यंदाच्या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने देण्यात आला आहे. घरी कोणातरी या वाट पाहत आहे, त्यामुळे गोविंद पथकांना शक्य होईल तेवढे थर लावण्यास सांगत आहोत. 22 ते 23 गोविंद पथकांनी दहीहंडी उत्सवात सलामी दिली आहे. दिवसभरात 150 पथक सलामी देत असल्याचे शैलेश धात्रक यांनी सांगितले. तर मनीषा धात्रक यांनी सांगितले की, सलामी देणाऱ्या गोविंद पथकांना 1000 रुपये बक्षीस दिले जात आहे. दहीहंडी फोडणाऱ्या गोविंद पथकांना 22,222 रुपये बक्षीस दिले जाणार आहे. या मंडळातर्फे महिलांसाठी विशेष दहीहंडीचे आयोजन करण्यात आले आहे. Bureau report, Dombivli Fast.
मी एवढाच पथकांना संदेश देईन की एक सण म्हणून साजरा केला पाहिजे, दहीहंडी म्हणून, एक कॉम्पिटिशन म्हणून नाही. एवढंच मी संदेश देईन आणि आपणा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा.
मॅडम, काय सांगाल, सलामी देणाऱ्या पथकांना किती बक्षिसाची रक्कम आहे आणि हंडी फोडणाऱ्यांना किती रक्कम?
सलामी देणाऱ्यांना 1000 हे बक्षीस आहे आणि एक ट्रॉफी दिली जाते आणि जे सलाम आपले जे पथक फोडणारे आपली दहीहंडी त्यांना 22,222 रुपये यांना बक्षीस दिलं जातं.
आणि सकाळपासून किती थरांची सलामी दिली आहे?
22 जणांना, 22 जणांनी सलामी दिली.
सलामी किती थरांची दिली आहे?
6-7 असं. आम्ही काय एवढं बर्डन ठेवत नाही कोणावर, कारण का घरी कोणतरी वाट बघते. ह्या संदेशाने मी त्यांना सांगते, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करा, असं माझ्याकडे.
हंडी फोडण्याचा मान कोणाला देणार आहे?
अजून काही ठरलेलं नाही.
आणि मंडळ पथकं कुठून कुठून आलेली आहेत यासाठी?
बदलापूर, अंबरनाथ, कल्याण असे बरेचसे ठिकाणावरनं आलेले आहेत.
भारतीय जनता पार्टी आणि ओम गणपती मित्र मंडळ गेले 15 वर्षापासून आम्ही सार्वजनिक ही दहीहंडी करत आहे आणि त्या दहीहंडीतनं आम्ही एक एक लोकांपर्यंत कसे संदेश पोचवावे आणि कसं करावं हे करत आहे आणि हे आमचं आता 15वं वर्ष आहे आणि आमचे नामदार मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दहीहंडीचा हे कार्यक्रम करत आहे.
सकाळपासून किती पथकांनी सलामी दिली?
सकाळपासून आतापर्यंत 22-23 पथकं झाले. अख्खा दिवसामध्ये 150च्या वर पथकं जातात.
आणि तुम्ही महिला दहीहंडी सुद्धा विशेष
आणि आम्ही विशेष म्हणजे महिलांसाठी स्टेशनला नवरे कंपाऊंडमध्ये विशेष दहीहंडी ठेवली आहे. फक्त ते महिलाच दहीहंडी फोडणार.